मी या विषयासाठी आलो की सत्तावीस गावचा जो लढा चालू होता त्या अनुषंगाने मी नाना पटोलेंकडे हे पत्र दिलं होतं. त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना ही बैठक घेण्यासाठी, गाव वगळण्यासाठी, नगरपालिकेचे गठीत करण्यासाठी पत्र दिलं होतं. त्या अनुषंगाने दोन हजार वीसला पालकमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे यांच्या दालनामध्ये बैठक झाली. बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली आणि त्यावेळेस तो प्रस्ताव घोषवारा मुख्यमंत्र्यांकडे देण्यात आला आणि त्यावेळेस अठरा गाव वगळले, नऊ गाव महानगरपालिकेने ठेवली. याचा जी आर प्राप्त झाला होता. ती नगर परिषद केली होती. आमचं म्हणणं नगरपालिका पाहिजे सत्तावीस गावची आणि त्या अनुषंगाने तथाकथित मंडळी आता सुप्रीम कोर्टात गेलेले आहेत. सुप्रीम कोर्टाला संघर्ष कृती समिती जी नवीन झालेली आहे, बाळ्यामामा अध्यक्ष आहेत, ते अप्रोच झालेले आहेत. कायद्याचा भंग कोणी करू नये आणि जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा निर्णय येत नाही, कारण संविधान मानणारी ही सगळी मंडळी आहे, संविधानाने राज्य चालतं, हा देश चालतो, त्या अनुषंगाने जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत तिथे कोणत्याही प्रकारचा फेरबदल होऊ नये. कारण महसूल महसूल क्षेत्र जो आहे सत्तावीस गावापैकी असं महानगरपालिकेमध्ये पूर्ण तो आराखड्यामध्ये घेतलेला आहे. कारण महसूल वगळल्यानंतर पुन्हा आराखड्यावर ताण पडेल आणि त्या अनुषंगाने एकतीस नंबरचा जो प्रभाग केलेला होता त्याच्यामध्ये सहा प्रभाग होते पूर्वीचे, त्याच्यामध्ये चारच प्रभाग केलेले आहेत आणि त्या प्रभागावर एवढी लोकसंख्या असताना सुद्धा दोन प्रभाग अजून ऍडिशनल केलेले आहेत. त्यानंतर असं लक्षात येतं की रचनेमध्ये काहीतरी गोंधळ आहे आणि हरकती आता जवळजवळ चार हजारच्या आसपास सत्तावीस गावच्या नागरिकाचे जनमताचा आदर केला पाहिजे. महानगरपालिका ही जनतेच्या पैशावर चालते, त्यामुळे जनमताचा आदर केला पाहिजे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय होईपर्यंत कोणत्याही प्रकारचा निर्णय घेऊ नये, तोपर्यंत स्थगन आदेश करावे अशी या ठिकाणी विनंती करतो.